नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Zapuk Zupuk Zapuk Zupuk ना? वा. आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. आपल्या तुकोबांनी किती सुंदर लिहिलंय. जी मुलं आपल्या समाजासाठी चांगलं करतात अशा मुलांचे आई वडील धन्य होतात. पण काही वेळा आई वडिलांच्या पोटी कुपुत्र आणि कुपुत्री जन्माला येतात. अशा अवलादी जन्माला घालून किती दुःख होत असेल यांच्या आई बापाला. ranveerallahbadia, samayraina आणि त्यांची चांडाळ चौकडी म्हणजे आई मुलाच्या नात्याला कलंक. होय, कलंकच म्हणावं लागेल. अहो, इतकी विकृती तर रावणाच्याही मनात आली नसेल. हा नालायक रणवीर आई बापाच्या नात्याबद्दल काय बोलतो ऐका.
Watch your parents have sex every day for the rest of your life, or would you join in once and stop it forever?
इतका कचरा कुठून भरला असेल यांच्या डोक्यात? असा प्रश्न विचारताना स्वतःचे आईबाप याला आठवले नसतील का? अरे बाबा, तू कुठे पाश्चात्य भूमीत जन्माला आला नाहीयेस. खरं तर तुझ्यासारखी नालायक पिलावळ परदेशात जन्माला आली असती तर बरं झालं असतं. तेवढीच आमच्या भारत भूमीतील घाण कमी झाली असती. सोशल मीडियाचा प्रभावी वापर करून यांच्यासारखी लोक फेमस झाली. लोकांनी देखील यांना प्रचंड प्रेम दिलं. पण याच प्रसिद्धीची हवा यांच्या डोक्यात गेली आणि म्हणूनच जन्मदात्या आई बापाविषयी यांच्या डोक्यातली गटारगंगा अशी बाहेर आली. अरे बाबांनो, तुमच्याकडे आहे ना काहीतरी सकस चांगल्या वाणाचं, तर त्याचा चांगला वापर समाजाच्या भल्यासाठी करा ना. आपल्या महाराष्ट्राला पुल देशपांडेंसारख्या निखळ विनोदाची परंपरा आहे. पण आपलं दुर्दैव बघा, विनोदाच्या नावावर अशी अश्लीलता पसरवणारी ही दळभद्री जमात इथे निपजली. विनोदाचं काम आहे माणसाच्या मनाला निखळ आनंद देणं. पण या लोकांनी विनोदाला चुकीच्या भाषेत मांडलं. यांच्या मते विनोद म्हणजे काय तर कमरेखालचे बोलणे. एरवी जे शब्द बोलायला चांगल्या घरातील लेकरांना लाज वाटते, तिथे ही अपूर्वा नावाची पोरगी काय म्हणते बघा.
कभी देखी है माँ से निकलने के बाद?
पति परमेश्वर चाहिए मुझे, बताओ कहाँ से मिलेगा? 6 फुट 4 इंच
भाई, ये तो उसी पे डोरे मार रही है सीधे भाई।
और नीचे से मिनिमम 6 इंच.
अगं बाई, तुझ्या अंगात एवढा किडा आहे ना, तर चार भिंतीत शांत कर ना. असं चार चौघात बोलून बाईपणाची लाज का काढतेस? एकीकडे आपल्या देशात कुंभमेळा भरतोय, जगभरातील लोक ज्याची दखल घेत आहेत, तर दुसरीकडे अशी फालतू लोक असे घाणेरडे विचार पसरवत आहेत. यांच्यामुळे जगभरातल्या लोकांना काय वाटत असेल आपल्या तरुणाईबद्दल? मला वाटतं आता वेळ आली आहे यापुढे असल्या लोकांना कोणीच थारा देऊ नये. अशा लोकांच्या चॅनलवर बहिष्कार टाकला पाहिजे, तेव्हा त्यांची मस्ती उतरेल. वारे वा, आम्ही तुमची चांगली कामे बघून तुम्हाला डोक्यावर घेतलं तर तुम्ही आमच्या कानात मलमूत्र विसर्जन करायला निघाला. मित्रांनो, आज मोदींना देखील वाईट वाटत असेल आपण कोणत्या नालायकाला पुरस्कार दिला. पण असो, मोदींना तरी कुठं माहित होतं हा शतमूर्ख पुढे जाऊन आपल्याच आईबापाच्या संबंधांविषयी चार चौघात टिंगल करत बसेल.
ज्यांनी हे जग दाखवले त्यांच्याच अब्रूची लक्तरे अशी वेशीला टांगेल. आपला समाज नेहमीच चांगल्या कामांना प्रोत्साहन देतो, कारण आपण सहिष्णू भारतीय आहोत. पण या सडक्या मेंदूच्या पोरांनी एक लक्षात घ्यावं, ये पब्लिक है, ये सब जानती है. आम्ही जसं तुम्हाला डोक्यावर चढवलं ना, तसं तुम्हाला पायाखाली पण तुडवू शकतो. अरे गाढवांनो, प्रतिष्ठा कमवायला आयुष्य घालवावं लागतं, पण त्याच प्रतिष्ठेची माती करायला एक क्षण देखील पुरेसा असतो. क्या बोलतीये पब्लिक? बरोबर बोललो की नाही मी? मग ठोका लाईक आणि Zapuk Zupuk चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा.